नमस्कार मित्रांनो, कसे आहात? छान असाल. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे ढाकाळकर वाडा. या वाड्याची चर्चा सगळीकडे चालू आहे. तुम्ही तर बघितलं असेल, यूट्यूबला म्हणा, इंस्टाग्रामला म्हणा, सरांचं पेज आहे. पहिल्यांदा सरांची मी ओळख करून देतो. राहुल मच्छिंद्र जगताप सरांनी आतापर्यंत बऱ्याच चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या आता सिरियल पण चालू आहे. सर, नमस्कार.
नमस्कार.
सर, माझा VP blogs Baramati YouTube channel आहे. आज चला म्हणलं, माझ्या व्ह्युअर्स आहे, फॅमिली आहे, त्यांना आज ढाकाळकर वाडा दाखवूया. आणि सरांचा वेळ आपण काढून सरांना भेटायला आलोय. सरांचा वेळ खूप महत्वाचा आहे. सर, आज जे आमचे आज हा युट्यूब परिवार तुम्हाला बघत आहे, मग आज ढाकाळकर वाड्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
प्रथम तुम्ही आमची मुलाखत घ्यायला आल्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
तुमच्या माध्यमातून आम्ही बऱ्याच लोकांपर्यंत पोचू आणि तुमचे जे काही चाहते वर्ग आहे त्यांना सगळ्यांना माझ्याकडून धन्यवाद. आपण नक्कीच ढाकाळकर वाड्याबद्दल माहिती घेण्यास उत्सुक असाल तर ढाकाळकर वाडा करण्यामागचा हेतू, मी 15 वर्षापासून कलाक्षेत्रामध्ये आहे. एक लाईन प्रोड्युसर म्हणून, म्हणजे की चित्रपट बनवताना लागणारं सगळ्या गोष्टी, म्हणजे लोकेशन, गाड्या पुरवणं, पोलीस परमिशन असतील, या सगळ्या गोष्टी पुरवणारा म्हणजेच लाईन प्रोड्युसर.
बरोबर आहे. बरोबर आहे.
निर्मिती व्यवस्था मेघराज राजे भोसले यांनी मला अखिल भारतीय चित्रपट महामंडळात निर्मिती व्यवस्थेमध्ये मी सभासद आहे. त्याच्यानंतर असेच वर्ष जात जात मी आता वर्गामध्ये आहे. मग हे चित्रपट क्षेत्राशी संबंधित असल्यामुळं आम्हाला लोकेशनला वाडा हा सारखा लागायचा. 10 वेळा इन्क्वायरी आली तर त्याच्यात 8 वेळा वाडा आहे का विचारायची.
बरोबर आहे.
वाड्याची मागणी खूप होती आणि आपली जी जुनी संस्कृती आहे वाड्याची, तर ती लोकांपर्यंत आपल्याला पोचवायची होती.
कशी नेता येईल?
तर मग 10 वर्षापूर्वी मी ठरवलं होतं की आपल्याला वाडा हा बांधायचा आहे. मग 8-9 वर्षापासून मी वस्तू गोळा करायला चालू केल्या आणि 2020 साली मी जागा घेतली आणि 1.5 वर्षापूर्वी मी बांधकाम चालू केलं. 1.5 वर्षात माझा हा वाडा बांधून तयार आहे. तर जे काही छोट्या किरकोळ गोष्टी राहिलेल्या आहेत तर त्या एक महिन्या 2 महिन्यात माझ्या पूर्ण होतील.
ते अजून चालू आहे काम.
येणाऱ्या 2026ला मी हा वाडा माझा चालू झालेला असेल. आत्ता सध्या मी फोटोशूट वगैरे हे छोटे छोटे कार्यक्रम मी चालू केलेले आहेत.
सर, हा वाडा तुम्ही कधीपासून चालू केला बांधायला?
1.5 वर्ष झालं आत्ता.
1.5 वर्ष झालं.
हां.
आता जसं की मी आल्या बघितलं वाड्यामध्ये, आतमध्ये आत आल्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दर्शन घेऊन मी बाकीच्या रूम वगैरे सगळं बघितलं, तर मग खालच्या ज्या रूम आहेत त्या किती आहेत, वरचं कसं आहे, काय आहे?
आता आपण काय केलं की खालचा जो फ्लोअर आहे तर त्या चौक केलेला आहे. त्या चौकामध्ये तुम्ही लग्न, साखरपुडा, सुपारी, वेगवेगळे इव्हेंट, म्हणजे खालची कॅपॅसिटी 200 लोकांची आतली, बाहेर आपण 10,000 स्क्वेअर फूटचं लॉन केलेलं आहे. तर त्या लॉनमध्ये 300-400 लोकांपर्यंत कार्यक्रम होऊ शकतो. एखाद्याला कस्टमाइज आपण करून देऊ शकतो. लॉन पाहिजे असेल तर लॉन, वाडा पाहिजे वाडा, वरती दरबार हॉल केलेला आहे.
बरोबर आहे.
तो दरबार हॉलमध्ये 30 लोकांची कॅपॅसिटी आहे. तर तिथं सुद्धा 30 लोकांचे जे काही तुमचे मिटिंग्स असतील किंवा तुम्हाला तुमचं पिक्चर लग्नाचं कॅसेट बघायचं असेल, IPL match असतील, तर त्यासाठी आपण प्रायव्हेट हॉल केलेला आहे, दरबार हॉल. तो AC आहे.
बरोबर आहे.
आणि हा वाडा आपण पूर्ण प्युअर व्हेज करतोय. राहण्यासाठी 6 बेडरूम आहेत वरती. तुम्हाला असं वाटलं की विथ फॅमिली आपल्याला फक्त स्टेला यायचं आहे तर स्टेला सुद्धा तुम्ही येऊ शकता आणि फोटोशूटसाठी येऊ शकता. डोहाळे जेवण असेल किंवा कोणाला गडंगण घालायचं आहे तर त्या गडंगण सुद्धा आम्ही नियोजन तुम्हाला करून देऊ शकतो.
म्हणजे प्रत्येक कार्यक्रम तुम्ही या वाड्यामध्ये घेऊ शकता.
हा, या वाड्यामध्ये घेऊ शकता. आणि कार्यक्रम घेतल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की आपण आपल्या घरामध्येच हा कार्यक्रम करतोय.
नक्कीच नक्कीच, कारण मी बघितलं तुम्ही प्रत्येक लाकूड हे सागवानी वापरलेलं आहे.
हा,
त्या पाठीमागचं कारण काय सर?
आम्ही फायबरचं वापरायचा प्रयत्न केला आणि लाकडाचं पण आम्ही सॅम्पल बनवले होते, पण आमचं मन असं त्या फायबरकडे वळत नव्हतं. दिसायला तर सागवान दिसत होतं, पण प्रत्यक्ष हात लावला तर ते कळून यायचं. मग आम्ही विचार करताना आधी सुरुवातीला ठरवलं होतं की फायबरमध्ये करू, बजेट थोडं कमी जाईल. पण ज्यावेळेस त्या प्रत्यक्ष सॅम्पल बनवले तर त्याच्यात आम्हाला लाकडामधला जो फील आहे तो फायबरमध्ये मिळाला नाही आणि आम्ही थोडा मोठा थोडा धडा करून आम्ही सगळ्या सागवानमध्येच बनवलं. टोटल वाड्याला 101 खिडक्या आहेत, पूर्ण सागवानमध्ये बनवलेलं आहे. काही सागवान आहे साऊथ आफ्रिकेवरून आणलेलं सागवान आहे आणि काही सागवान मला मंदिराचं मिळालेलं आहे. जवळपास 60-70 टनाच्या आसपास सागवान याला गेलेलं आहे.
जसं की आतमध्ये आल्यानंतर ना मी बऱ्याचशा गोष्टी, जसं की ती पॅनो याबद्दल तुम्ही थोडा उल्लेख केलेला आहे, मी पण ऐकलं आहे की हा 150 वर्षापूर्वीचा पॅनो, ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हो. नाही, आमचे मार्गदर्शक प्रवीणदादा गायकवाड हे आमचे खूप मोठे मार्गदर्शक आहे आणि त्यांच्याकडून आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलोय. तर आमचं जाणं येणं उठबस असायची, त्यावेळी दादांना मी माझ्या संकल्पना सांगत असायचो. दादांना त्यावेळेस मी सांगितलं होतं की अशा जुन्या काही वस्तू आल्या तर मला सांगा.
इन्फॉर्म करा.
मग दादांचं उठणं बसणं असेल किंवा लोकांच्यापर्यंत पोचणं हे खूप मोठं आहे. मग त्यांना अशा काही वस्तू निदर्शनास आले की मला ते फोटो पाठवायचे की बघ तुला घ्यायचे का बघ. अशामधून माध्यमातून मला बऱ्याचशा अशा वस्तू कलेक्ट करता आल्या.
आतापर्यंत तुम्ही कोणकोणत्या वस्तू सर कलेक्ट केलेल्या आहेत?
नाही, आता पडद्यावरती पिक्चर दाखवायचं मशीन असेल, काही पितळी वस्तू आहेत, त्याच्यानंतर काही रेडिओ असतील, पियानो आहे, ड्रेसिंग टेबल आहे, भरपूर असे संदूक आहे, अशा बऱ्याचशा वस्तू आपण गोळा केलेल्या आहे आणि माझं कलेक्शन अजून चालूच आहे, ते काय थांबणार नाही आहे.
नक्कीच नक्कीच. जाता जाता जे आमचे लोक आहेत, बारामतीकर आहेत, आजूबाजूचा परिवार आहे, त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल सर?
तुम्ही तुमचे म्हणजे आनंदी क्षण तुम्ही आमच्या ढाकाळकर वाड्यामध्ये साजरे करू शकता आणि एक कुटुंब म्हणून आपण एकत्र येऊ आणि तुमच्या आनंदात आम्ही देखील सहभागी होऊ आणि एकत्रित कार्यक्रम करू.
नक्कीच. सहभागी होण्याचाही. नक्कीच सर, नक्कीच
तुमच्या 30 लोकांची जरी जेवणाची पार्टी असेल तर त्या 30 लोक सुद्धा तुम्ही आमच्या इथं सहभागी होऊ शकता. असं नाही की पूर्ण वाडाच तुम्हाला घ्यावा लागेल, असं कस्टमाइज करून आपण तो देणार आहे.
देणार आहे.
तुमची किटी पार्टी असेल, बिशी असतील, छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील, शाळा असेल तर त्या शाळेच्या जे काही
म्हणजे असं नाही की तो ठराविक म्हणजे सरांनी कसं आपण की बाबा आता लग्न म्हणा किंवा तुमचं एखादं लग्नाचा वाढदिवस म्हणा किंवा असं ठराविक नाही. सरांचं काय मत आहे की तुम्ही कोणताही तुमचा प्रोग्राम असा ना, तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करा. इन्फॉर्म का करायचं आहे तुम्हाला की तुमची किती लोक आहेत, त्याच्यानुसार सगळी अरेंजमेंट केली जाणार आहे, तुमचीही गैरसोय नको व्हायला आणि ती थोडंसं नाही का याच्यासाठी
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतोय की तुमची कंपनी असेल, आता तुम्ही डायनामिक्स कंपनीत काम करता, शाळा असतील किंवा तुम्ही तुमचे ग्रुप घेऊन या, नाही का, की तुम्ही वाडा संस्कृती काय आहे, चहा पाणी नाश्त्यासाठी गप्पा गोष्टीसाठी या.
डायनामिक्समध्ये. बरोबर आहे. बरोबर आहे.
शाळा असतील तर शाळेमध्ये प्रत्येक पहिलीपासून ते 10वी 11वी 12वी सहलीला तुम्ही विविध ठिकाणी जाता, तर तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करा, तर त्या मुलांना सुद्धा कळू द्या की वाडा संस्कृती काय आहे.
10वी पर्यंत. बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. जुन्या गोष्टी तर कळायलाच पाहिजे.
तर ते आपण नाममात्र दरामध्ये त्या गोष्टी आपण करू की जेणेकरून आपल्याला हा वाडा आणि जुनी संस्कृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचली पाहिजे. आता आपल्या पिढीला माहिती आहे वाडा काय आहे, पण आत्ताचे हितनं पुढचे ज्या काय पिढी किंवा जनरेशन असणार आहे त्यांना वाडा ही संस्कृती माहीतच नाही आहे.
बरोबर आहे.
पहिलं कसं एकत्र कुटुंब असायचं, आता सगळे विभक्त कुटुंब झाले, नोकरीनिमित्त लोक बाहेर पडलेत, वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झालेत, तर त्यांना एकत्र कुटुंब आणि वाडा ही संस्कृती अजिबात माहीत नाही आहे.
बरोबर आहे.
मग ही संस्कृती तुम्हाला जर माहिती करून घ्यायची असेल तर सदिच्छा भेट म्हणून ढाकाळकर वाडा तुम्ही कधीही येऊ शकता.
बरोबर आहे.
फक्त अगोदर तुम्हाला आम्हाला कळवावं लागेल किंवा आम्हाला असा असा आमचा ग्रुप आहे, आम्हाला चहा नाश्त्यासाठी तुमच्याकडे यायचं आहे, आम्हाला वाडा समजून घ्यायचा आहे, तर त्यासाठी आम्ही कधीही तयार आहे.
इन्फॉर्म करावं लागेल. Thank you sir, खूप छान तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि नक्कीच माझ्या व्हिडिओच्या मार्फत जे आमचा परिवार बघत आहे, आजूबाजूला माझा मित्रपरिवार बघत आहे, नक्की एकदा या ढाकाळकर वाडा अतिशय सुंदर आहे. अख्ख्या बारामतीमध्ये नव्हे तर तुम्हाला आजूबाजूला कुठंच तुम्हाला असा वाडा मिळणार नाही पाहिला. या वाड्यामध्ये आल्यानंतर ना प्रत्येक एक ना एक गोष्ट एवढी बारकाईने मित्रांनो इतकी सुंदर बनवली आहे ना, ह्याचा विचार करून तुम्हाला वाडा तिथं आल्यानंतरच कळेल पाहिल्यानंतर ना. चला, thank you.
ते आपण वाड्याची थोडक्यात ओळख करून घेऊ. हा आहे मेन डोर, पूर्ण सागवानमध्ये बनवलेला आहे. जुन्या काळात त्या पितळी फुलं यायची, ह्याला नॉकर म्हणायचं, कडी बाजूने करायचं. त्याच्यानंतर हा जो येतो तो छोटा दरवाजा आहे, त्याला दिंडी दरवाजा म्हणायचं. आता जो मेन वाड्याचा जो चौक आहे तो हा आहे. पहिल्या काळामध्ये हा चौक असायचा. एकत्र कुटुंब असलं तर तिथली जी काही मुलं किंवा काय उठण्या बसण्याचा हा मेन चौक आहे. त्या पद्धतीने आपण हा चौक केलेला आहे. दोन बाजूला आपण दोन पायऱ्या ठेवलेल्या आहेत, मध्ये तुळस आहे आणि आपले श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून आपण ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि वाड्यामध्ये आपण लिफ्ट केलेली आहे. समजा आता वाड्यात इव्हेंटसाठी लोकं आली, वयस्कर लोकं तर 100% असणार आहेत, मग त्यांच्यासाठी आपण 8 लोकांची लिफ्ट केलेली आहे. लिफ्ट करत असताना आपण वाड्याचा हा लोगो पण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे.
इकडं हे किचन केलेलं आहे. आग्नेय कोपऱ्यामध्ये आपलं किचन केलेलं आहे पूर्ण. इव्हेंटचा जो स्वयंपाक होणार आहे तो बाहेर होणार आहे, पण आपण जे स्टेला जे लोक आलेले आहेत त्यांचा जो काही स्वयंपाक होणार आहे तो इथं करतोय. हा चौक आहे आणि चौकाच्या समोर जे हा भाग केलेला आहे आपण, तर हा आला आहे आपला हॉल उठण्या बसण्याचा. इथं तुम्हाला जो सांगितलेला आहे तो हा पियानो साधारण 150 वर्ष जुना आहे, वर्किंग कंडिशनमध्ये आहे. त्याच्यानंतर हा एक ड्रेसिंग टेबल आहे. ह्या ज्या चेअर्स आहेत ते आमचे दाजी सुरेश पारगळे, म्हणजे आमचे सख्खे दाजी, स्वराज फर्निचर बारामतीमध्ये डायनॅमिक्स कंपनीच्या तुमच्या समोरच आहे. तर दाजींकडून आम्ही बरंचसं फर्निचर बनवून घेतलेलं आहे. हे माझं आहे ऑफिस. ज्यावेळेस तुम्ही बुकिंगला वगैरे येणार आहात तर हे आपण ऑफिस केलेलं आहे. इथं तुम्हाला जुनं कलेक्शन खूप बघायला मिळेल. जुन्या काळात तुम्ही पडद्यावरती पिक्चर बघितले असतील तर ते पडद्यावरती पिक्चर बघायचं हे चालू स्थितीतलं मशीन आहे. तुम्हाला जर पिक्चर बघायचा असेल पडद्यावरती, जुन्या काळात गावोगावी फिरून लोक पिक्चर बघायचे, तर त्याचं सुद्धा मशीन आपण आणून ठेवलेलं आहे. जर एखाद्याला ग्रुपला जर पडद्यावरती पिक्चर बघायचा असेल त्या काळातलं, तर आपण त्याची सुद्धा सोय केलेली आहे. हे आपले श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांची फ्रेम करारा म्हणून आमचे मित्र आहेत ललित, त्यांच्याकडून आपण कस्टमाइज करून फ्रेम घेतलेली आहे. इव्हेंट झाल्यानंतर जे जेवणाची जी सोय करणार आहे तर त्याचा हा आपण जेवणाचा 50 लोक बसतील एवढा कॅपॅसिटीचा हा एलमध्ये हॉल आहे. इथं आपण जेवणासाठी पाट चौरंग देणार आहे. हा एलमध्ये तुम्ही जेवणाचं सोय आपण इथं करतोय. मागं हा जायचा दरवाजा आहे. स्वयंपाक हा सगळा आपण पाठीमागं करणार आहे. या जुन्या काळामध्ये अशा दरवाजांना असायचं, याला आगळ म्हणायचं. हे पितळी हँडल आहेत सगळे,
Safety lock.
Safety lock. पहिल्या मजल्यावरती आलेलो आहे. इथं आपले 6 बेडरूम आहेत टोटल. तर हे बेडरूम आहे, त्याला हा पोस्टर बेड म्हणायचं. इथं चेअर, टीपॉय ह्या गोष्टी येणार आहे. येणार आहे अँटिक लाईट आहे, फॅन आहे.
इकडे हे दुसरं मास्टर बेड आहे. ज्यावेळेस तुम्ही लग्नाला बुकिंग करणार आहे त्यावेळेस नवरा मुलीसाठी आपण ह्या दोन रूम त्या पॅकेजमध्ये देणार. आणि आपण दोन अटॅचवाले वॉशरूम देतोय. कॉमन वॉशरूम आहेत, लेडीज जेंट्स आपण असं करतोय. आता इथून आपण 4 मास्टर बेड केलेले आहेत, याला हे अटॅच केलेलं आहे. स्टोरेजसाठी इथं आपण कपाट बनवलेलं आहे. या ठिकाणी आपण फक्त AC देणार आहे, TV कुठल्याही रूमला देणार नाही, फक्त एक रेडिओ देणार आहे. आता सगळ्यात प्रीमियम रूम आपण हे केलेले आहे. याला फुल पोस्टर बेड म्हणायचं. जुन्या काळामध्ये इथं असे तुमचे पडदे येणार आहे. इकडं चेअर आहे, ह्या बाजूला अटॅच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पॅन्ट्री टाईपमध्ये तुमचे स्टोरेज वगैरे तुम्ही ठेवू शकता. इकडं हे अटॅच आलेलं आहे. पण प्रीमियम मधला मास्टर बेड आहे, ह्याला पण पोस्टर बेड आणि ह्या पद्धतीच्या गाद्या येणार आहे.
या बेडलाही सगळं सागवानीच लाकूड आहे ना?
हे जे काय रेडीमेड फर्निचर केलेलं आहे, म्हणजे बनवूनच घेतलेलं आहे, ते आमच्या दाजींकडून घेतलेलं आहे.
हम्म.
हा 2 सीटर सोफा, त्याच्यानंतर हे वॉशरूम.
ही रूम तुमची आहे का?
हा, हे माझ्या वैयक्तिक वापरासाठी हे रूम ठेवलेले आहे. जर इव्हेंट चालू असेल तर मला थांबण्यासाठी जागा पाहिजे. चालू इव्हेंटमध्ये आम्ही थांबू शकत नाही. जर इव्हेंटला काय प्रॉब्लेम आला तर आपण लोकांना चांगली सर्व्हिस देऊ, त्यासाठी आपण इथं 24 तास उपलब्ध राहणार आहे. आता हा जो तुम्ही बघताय तर हा दरबार हॉल आहे. ह्याला पूर्ण सगळं सागवान आपण वापरलेलं आहे. जुनं मला सागवान मिळालं त्या पद्धतीचं. जुन्या काळात ह्या अशा केळफुलाच्या डिझाईन यायच्या, ह्या सगळ्या आर्च आहेत, त्या पण आपण सागवानी लाकडामध्येच बनवलेलं आहे. आणि ह्यामध्येच आपण थिएटर पण केलेलं आहे.
सिलिंगला आपण बटन दाबलं की वरून तो प्रोजेक्टर खाली येतो. या प्रोजेक्टरमधूनच पुढच्या बाजूला आपण स्क्रीन केलेली आहे. बटन दाबलं की तुमचं ती स्क्रीन बाहेर येणार आणि तुम्ही या ठिकाणी चित्रपट, आपले वेगवेगळे इव्हेंट प्रोजेक्टरवरती तुम्ही बघू शकता. ते जवळपास सगळं ॲटोमेशनवरती केलेलं आहे. खरंच का चालू झालं. चला चहा घेऊ आपण आता.
ओके.
कसा वाटला वाडा?
<clears throat> Sir, अप्रतिम वाडा आहे खरंच. तर मित्रांनो, मी फर्स्ट टाइम या ठिकाणी आलेलो आहे. मी त्यांच्या इंस्टाग्रामच्या रील्स बघितल्या, तर म्हणलं चला आज आवर्जून आपण सुट्टी आहे तर आज ढाकाळकर वाड्यामध्ये प्लॅनिंग करायचंय बघण्याचं. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी गोष्ट कळणार आहे. तो वाडा सरांनी कधी बांधलेला आहे, त्याच्या वस्तू कशा आहेत, काय आहेत सगळं. सर, हा वाडा तुम्ही 1.5 वर्ष लागलं तुम्हाला बांधायला, पण काहीतरी अडचणी आल्या असतील ना सर?
अडचणी कोणाला नाही येत, अडचणी तर प्रत्येक गोष्टी येतेच. सुरुवात करण्यापासूनच अडचणी निर्माण झाल्या होत्या की वाडा बांधला, खर्च खूप येईल, मग चालेल का, इथून सुरुवात.
बरोबर आहे,
पण जर मोठी झेप घ्यायची असेल तर रिस्क ही घेतलीच पाहिजे.
नक्कीच.
रिस्क घेतल्यानंतरच माणूस जास्त पळू शकतो.
आणि रिस्क घ्यायची सवय ही आमचे मित्र ॲडव्होकेट श्रीनिवास वायकर वकील, आम्ही त्यांना वकील म्हणतो, सायकल क्लबचे अध्यक्ष आहेत, तर त्यांच्यामुळे मी हे रिस्क घेऊ शकलो. वेळोवेळी मधनं आधनं त्यांचं मार्गदर्शन असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वाडा बांधत असताना हे कुठलेही पार्टनरशिप नाही आहे.
बरोबर आहे.
पार्टनरशिप असती तर मला एवढा खर्च कोणी करून दिला नसता. 100 प्रश्न उपस्थित केले गेले असते की मग हे नको, कमीतलं घेऊ, आणि आपली इच्छा असूनही आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागलं असतं.
ह्या वाड्यातल्या डिझायनिंग पासून त्या क्वालिटी पर्यंत सगळं तुम्हीच मॅनेज केलेलं आहे.
सगळं स्वतः मॅनेज केलेलं आहे. प्लॅन हा आपले पावसकर साहेब त्यांच्याकडून काढून घेतला आणि त्याच्यावरती काम मी केलं. दुसरी गोष्ट कलर सिलेक्शन. आता जरी आपण सगळं काम केलं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे कलर सिलेक्शन आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी. तर त्यासाठी मी सोलापूरचे चापळकर साहेब आहेत, तर कलर सिलेक्शनसाठी आम्ही त्यांची मदत घेतली. रोहित चव्हाण म्हणून आहेत, तर त्यांच्याकडून आपण साऊंड सिस्टीम केलेली आहे.
असा वाड्यातला कुठलाच असा काय म्हणतात भाग नाही की जिथं तो कलर मिस्टेक झालेला आहे.
हो
इतकं अप्रतिम असं काम ना की ते म्हणतात ना, इथं आल्यानंतर असं वाटतं जायलाच नको परत बाहेर.
हो, आम्हाला वेगवेगळ्या लोकांनी चांगली मदत केली आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष. वेगवेगळ्या बिल्डर क्षेत्रातली लोक आहेत, वकील क्षेत्रातली आहेत, काही मित्रमंडळी आहेत, ह्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली. आमचे दाजी सुरेश परगळे, त्यांचं स्वराज फर्निचर आहे. लाकडामध्ये सिलेक्शन करताना आता जे साऊथ आफ्रिकेवरून सागवान आणलेलं आहे, तर आमच्या दाजींचं जे फर्निचरची कंपनी आहे खूप मोठी, तर ते फर्निचर बनवण्यासाठी लाकूड मागवत असतात.
बरोबर आहे.
तर त्यांनी मला एका कंपनीचं अंबिका म्हणून मुंबईमधलं आहे, तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला, तुला काय लाकूड लागतं त्यांच्याकडून घे. मग मी त्यांच्याशी संपर्कात आल्यानंतर जुनं ऊन वारा पाऊस याच्यामध्ये टिकणारं विंटेज टिक म्हणून साऊथ आफ्रिकेचं सागवान आहे, तर खिडक्यांना ह्याला ते वापरलं. आणि दरवाजा दरबार हॉल असेल तर त्याला मला एक जवळपास 80-90 वर्ष जुनं लाकूड मला मिळालं. आणि मी राजस्थानवरची टीम आणली आणि ती मी इथंच मशीन वगैरे आणून इथंच जागेवरती फर्निचर बनवून हे केले. आणि जे आतलं जे इंटरनल फर्निचर असेल, सोफा असेल, बेड असेल, तर ते आमच्या दाजींकडून बनवून घेतलं.
ओके, या ना सर. आता जसं की तुम्ही आता तुमची आता सध्या कोणती सिरियल तुमच्या आता चालू आहे?
आता देव माणूस म्हणून जे मराठीला आहे त्याच्यात छोटासा इन्स्पेक्टरचा रोल केलेला आहे. शेतकरी नवरा आहे, आप्पे आमची कलेक्टर, रौंदळ पिक्चरमधला विलनच्या PAची भूमिका केली. आता तो जो पिक्चर आहे तो माळेगाव कारखाना या ठिकाणी आपण तो 16 दिवस शूट केलेला होता. आमचे आपले बारामतीचे आदरणीय अजितदादा पवार यांनी आम्हाला तो कारखाना उपलब्ध करून दिला. त्यासाठी आम्हाला हनुमंतजी पाटील साहेब यांची खूप मदत झाली. असे बरेचसे अधिकारी वर्ग आहेत ते त्यांनी आम्हाला खूप वेळोवेळी मदत केली.
बरोबर आहे.
नारायण शिरगावकर साहेब असतील, <clears throat> Ingale साहेब असतील, आत्ताचे आलेले DYSP साहेब राठोड साहेब असतील, तर हे जे काय आम्ही <clears throat> इथं शूटिंग आणत असो तर त्याच्या काय शासकीय परवानग्या वगैरे ज्या काय गोष्टी असतील तर हे शासकीय अधिकारी आम्हाला खूप मदत करतात, त्यांची खूप हेल्प झाली आम्हाला.
आणि जसं की मी ऐकून पण आहे, तुम्हाला सायकलिंगचा पण खूप सर छंद आहे.
हो, म्हणून माझं सायकलचं शॉप पण आहे बेगोन रोडला, RJ cycle studio म्हणून. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी स्कीम वर्षानुवर्ष माझी चालू आहे. 8,000ची सायकल मी 3,500त 3,000त देत असतो. ती विद्यार्थ्यांसाठी खास ती मी स्कीम काढलेली आहे आणि ती मधून अधून माझी चालू असते. आता इयर एंडिंगच्या वर्ष आता समाप्त होतंय, तर आता मी पण त्या स्कीमा 50% डिस्काउंटपर्यंत आता ह्या येणाऱ्या डिसेंबरमध्ये स्कीमा पण चालू होतील.
चालू होते.
म्हणजे जवळपास 30,000 सायकल तुम्हाला 15,000त मिळेल.
Thank you sir. तर मित्रांनो बघा किती सुंदर असा ढाकाळकर वाडा आपल्या बारामती नजदीकच आहे आणि या ढाकाळकर वाड्यामध्ये स्वप्न दडलेले आहेत मित्रांनो. जसं की आता सरांनी सांगितलं, काहीतरी माझं स्वप्न जे ड्रीम्स होतं ते तुम्ही इथं कंप्लीट केलं ह्या वाड्यामध्ये. आणि हा वाडा सरांच्या स्वतःपुरती पण बांधला असता, पण सरांचं काय मत होतं की जो आपला मित्र परिवार आहे, फॅमिली आहे, त्यांचे फंक्शन असतात, तर तुम्हाला बाहेर शूट करायला जावं लागतं व तुम्ही खूप विचार करता की चला बाबा आपण टीव्हीवरती पाहतो की बाबा असं असतंच का. मग सर कसं नेहमी सर सिरियलमध्ये असतात, चित्रपटामध्ये काम करतात, मूवीज त्यांचे येतात, मग त्यांना माहिती मराठी मूवीज मध्ये त्यांनी काम केलेलं आहे की चला बारामतीकरांसाठी आज आपण एक सुवर्ण संधी असा ढाकाळकर वाडा आपण बांधूया आणि सर्व लोकांची स्वप्न याच्यामध्ये पूर्ण करूया. बरोबर आहे सर? की त्याच्यामध्ये तुम्ही सगळं करू शकता, लग्न म्हणा, सगळं सर इतकं सुंदर आहे ना, अक्षरशः मला शब्दामध्ये सांगता येत नाही. आता सर पुढे सरांना खरंच तुम्ही एवढा सुंदर असा ढाकाळकर वाडा बारामतीकरांसाठी बांधलेला आहे आणि सरांनी त्याची फीज वगैरे काय असं हे केलेलं आहे का काय?
आणि आता कसं झालं की आपण पूर्ण कस्टमाइज करतोय. 6 महिने आपण खूप कमी दरामध्ये आपण उपलब्ध करतोय. आणि तुम्ही या, तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला हव्यात तर त्या बघून आपण वेगवेगळे कस्टमाइज पॅकेज करतोय. आणि तुमच्या माध्यमातूनच सांगतोय की प्रत्येकाला आपापल्या गावाचा अभिमान असतो.
अगदी बरोबर आहे.
माझं गाव आहे बारामतीपासून 20 किलोमीटर ढाकाळे गाव आहे. व्यवसायानिमित्त जी लोक गाव सोडून बाहेर विस्थापित झालेत, तर ज्या ज्या ठिकाणी आमची लोक गेले तर तिथं ढाकाळकर असं त्यांना संबोधलं जातं.
बरोबर आहे. अच्छा, मग ते ढाकाळकर वाडा म्हणून हे नाव दिलेलं आहे तुम्ही.
म्हणून आपण काय केलंय की माझ्या गावाचा मला अभिमान आहे आणि आम्हाला सगळी लोक ढाकाळकरच म्हणतात.
बरोबर आहे.
म्हणजे बारामतीतली जी काही लोक बाहेर विस्थापित झालेत, काही इनामगाव असेल, तुमचं सांगवी असेल, माळेगाव असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणी गेले तर तिथं सगळ्यांचं आडनाव जगतापच आहे.
बरोबर आहे.
जे विस्थापित झाले गावाच्या ह्याच्यावरून आम्हाला ढाकाळकर म्हणतात.
बरोबर आहे. म्हणतात आहे.
पण गावाचा अभिमान आहे म्हणून आम्ही ह्या वास्तूला ढाकाळकर वाडा असं नाव दिलेलं आहे.
नाही, खरंच खूप छान. वास्तू म्हणण्यापेक्षा एक वाडा जे तुमचे स्वप्न तुम्ही याच्यामध्ये ओतून काम केलेलं आहे आणि एक ना एक वस्तू अशी तुम्ही काय म्हणतात ना, पूर्णपणे त्याच्यामध्ये काम करून ती बांधलेली आहे.
हो.
आणि असं कुठलं सर मला काम मिस्टेक वाटलं नाहीये. मी एवढा वाडा फिरलं बघून की चला की तुम्हाला सांगण्यासारखं आहे की सर इथं चुकीचं झालेलं आहे.
हो.
एवढं तुम्ही त्याचा बारकाईने विचार केलेला आहे.
नक्कीच.
Thank you.